मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची दुर्घटना महाराष्ट्रातील तमाम शिवभक्तांच्या मनाला वेदना देणारी आहे. या प्रकरणातील दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी करत राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीनं राज्यभरातील शिवछत्रपतींच्या पुतळ्यासमोर मूक आंदोलन करण्यात आलं. कोल्हापुरातील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी चौकात मूक आंदोलन करत या घटनेप्रकरणी कारवाईची मागणी केली. मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील शिवछत्रपतींच्या पुतळा दुर्घटनेप्रकरणी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीनं राज्यभरातील शिवछत्रपतींच्या पुतळ्यासमोर मूक आंदोलन करण्यात आलं. कोल्हापुरातही जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील असुर्लेकर, अनिल साळोखे, बाळासाहेब देशमुख, मधुकर जांभळे यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी चौकात मूक आंदोलन करण्यात आलं. पुतळा अपघात प्रकरणी दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी आणि युद्ध पातळीवर प्रयत्न करून शिवछत्रपतींचं स्मारक आणि पुतळा पुन्हा उभारला जावा अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली. याबाबतचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. आंदोलनात नितीन दिंडे, संजय चितारी, संतोष धुमाळ, आप्पासाहेब धनवडे, रेखाताई आवळे, संभाजी पाटील भुयेकर यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते. दरम्यान हुतात्मा क्रांती संघटनेच्या वतीनं मिरजकर तिकटी इथं मालवण घटनेच्या निषेधार्थ निदर्शनं करून राज्य शासनाचा निषेध केला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्यात ज्यांनी हलगर्जीपणा केला त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. तसंच नारायण राणे, निलेश राणे यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. यावेळी किसन कल्याणकर, माजी नगरसेवक आर डी पाटील, जयकुमार शिंदे, मोहन हजारे, राजेश पाटील, सुनील पाटील, सुनील हंकारे, अनिल चव्हाण, बाळासो खोराटे उपस्थित होते.